हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, झोपण्यापूर्वीचे काही रिलॅक्सेशन मंत्र तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी मदत करू शकतात. दिवसभराच्या कामाचा आणि तणावाचा तुमच्या मेंदूवर आणि शरीरावर परिणाम होतो, ज्यामुळे रात्री शांत झोप लागणे कठीण होऊ शकते. म्हणून झोपण्यापूर्वी काही वेळ स्वतःसाठी काढणे गरजेचे आहे. ही तंत्रे तुमच्या शरीराला आणि मनाला झोपेसाठी तयार करतात, ज्यामुळे तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागते. शांत आणि आरामदायक झोप आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेची आहे. कामाचा ताण आणि धावपळीच्या जीवनात शांत झोप मिळणे अतिशय कठीण होते. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दहा प्रभावी टिप्स देणार आहे ज्यामुळे तुम्हाला शांत आणि आरामदायक झोप मिळू शकेल. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे चेहऱ्याला आराम द्या. शरीराला स्कॅन करत असल्यासारखी कल्पना करा. वरपासून सुरुवात करा. तुमच्या चेहऱ्याच्या प्रत्येक स्नायूंना, अगदी जीभ आणि गालांना सुद्धा आराम करू द्या. डोळे बंद करून हळू आणि शांत श्वास घ्या. दुसरा आहे खांदे, हात आणि पाय यांना आराम द्या. तुमचे खांदे बेडमध्ये खाली जाऊ द्या. तुमचे हात आणि बोटे रिलॅक्स सोडा. शांत होण्यासाठी खोल श्वास घ्या. तिसरा आहे छाती आणि पोटाला आराम द्या. आपल्याला न कळत छातीत आणि पोटातही ताण असतो. श्वास सोडताना जाणून बुजून या स्नायूंना आराम द्या आणि शरीरातील ताण बाहेर गेल्याची जाणीव करा. चौथा आहे पायांना आराम द्या. उजव्या मांडीपासून सुरुवात करा आणि हळूहळू घोटे आणि पायांपर्यंत रिलॅक्स करा. हीच प्रक्रिया डाव्या पायासाठी पुन्हा करा. पाचवा आहे मन शांत ठेवा. एकदा तुमचं शरीर रिलॅक्स झाल्यावर तुमचं मन शांत करण्याकडे लक्ष केंद्रित करा. कल्पना करा की तुम्ही एका शांत, गडद आणि शांत ठिकाणी आहात. जेव्हा विचार डोक्यात येतील तेव्हा स्वतःला हळूच सांगा, विचार करू नकोस आणि झोपी जा. सहावा आहे झोपण्यासाठी योग्य वातावरण तयार करा. तुमची बेडरूम गडद, शांत आणि थंड तापमानाची असल्याची खात्री करा. चांगल्या झोपेसाठी आरामदायक गादी आणि उशीचा वापर करा. सातवा आहे गॅजेट्स वापरणे टाळा. झोपण्यापूर्वी मोबाईल, कम्प्युटर आणि टीव्हीचा वापर टाळा. या उपकरणांमधून निघणारा निळा प्रकाश मेलाटोनिन या महत्वाच्या हार्मोनच्या निर्मितीमध्ये अडथळा आणतो. आठवा आहे झोपेची दिनचर्या ठरवा. झोपेचे निश्चित वेळापत्रक राखणे खूप गरजेचे आहे. दररोज एकाच वेळी झोपायला जाण्याचा आणि एकाच वेळी उठण्याचा प्रयत्न करा. झोपण्यापूर्वी मन शांत करणारी काही कामे करा, जसे की पुस्तक वाचणे, कोमट पाण्याने आंघोळ करणे किंवा रिलॅक्सेशनचे व्यायाम करणे. नववा आहे जास्त खाणे टाळा. झोपण्यापूर्वी जास्त खाणे टाळा, कारण त्यामुळे झोप बिघडू शकते. रात्री जर तुम्ही कमी खाल्लात तरी सुद्धा तुमच्या झोपेवर असाच परिणाम होऊ शकतो. तसेच चांगल्या झोपेसाठी झोपण्यापूर्वी कॅफिन घेणे आणि मद्यपान करणे टाळा. शेवटचा आहे तणावमुक्त तंत्रे वापरा. ध्यान, खोल श्वास घेण्याचे व्यायाम किंवा जवळच्या व्यक्तींसोबत वेळ घालवणे यांसारखी तणावमुक्त करणारी तंत्रे वापरा. यामुळे तणाव कमी होतो आणि आपला मन शांत राहतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.